देवळा तालुक्यातील सुभाषनगरमध्ये नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवैध गॅस रिफिलिंग अड्ड्यावर धाड टाकून तब्बल 136 सिलेंडरसह गॅस भरण्यासाठी लागणारी मशिनरी व दोन चारचाकी वाहने असा एकूण 11,15,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी संशयित अड्डा चालक भागवत कारभारी जाधव, वय 42, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा यांच्या विरुद्ध जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 कलम 2(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणेनिहाय कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुभाषनगर येथे एका अवैध गॅस अड्ड्यावर घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून किंमत जास्त असलेल्या व्यावसायिक वापराच्या सिलेंडरमध्ये गॅस भरून गॅसचा काळाबाजार करीत असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेस मिळाली होती. त्यानुसार नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि देवळा पोलिसांनी सुभाषनगर परिसरात पाहणी करून धाड टाकली असता संशयित इसम भागवत कारभारी जाधव हा घरगुती सिलेंडरमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरून रिफिलिंग करत असल्याचे दिसून आले. या कारवाईत संशयित इसम भागवत जाधव याच्या ताब्यातून घरगुती वापराचे 101 आणि व्यावसायिक वापराचे 35 असे एकूण 136 गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे पिस्टन पंप, इलेक्ट्रिक मोटार व दोन चारचाकी वाहने असा एकूण 11,15,400 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभेरे, हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकाने केलेल्या या यशस्वी कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. Dainik Bhramar, Nashik.